हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, कृष्णकमळ आहे आणि मी इथे कृष्णाला वाहून घेणार आहे कृष्णकमळ. तर हे बघा, अशी माझी रोजची पूजा आहे. तर छान असे फुलं वाहून घेतले आहे मी, पूजा वगैरे आटपून घेतली आणि आम्हाला जायचं होतं नंतर बाहेर. बाहेर कुठे तर नक्की सांगते तुम्हाला, त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आम्ही आलो आहे अमरदास बाबाच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर आहे रिस वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोडला. तर खूप छान असं मंदिर आहे अमरदास बाबाचं. तर हे बघा, अमरदास बाबाची मूर्ती आहे इथे आणि खाली आहे महादेवाची पिंड. तर अमरदास बाबाच्या मंदिराच्या पाठीमागे अशा छोट्या छोट्या मूर्ती आहे, गणपती बाप्पा, सरस्वती देवी, दुर्गा देवी, दत्तात्रय, राम, सीता, असं प्रत्येक देवाचे मन फोटो आहे, मूर्ती आहे आणि खूप छान मंदिर आहे आणि स्वच्छता पण खूप छान आहे इथे. आणि नंतर इथे महादेव मंदिर पण आहे शेजारी. तर सिद्धेश्वर म्हणून महादेव संस्थान आहे. तर आम्ही तिथे पण गेलो होतो दर्शनाला. तर आम्ही घरी येऊन रुद्राक्ष आणला होता. इथे रुद्राक्षाची पूजा करून घेतली माझ्या मुलीने, तिला गळ्यामध्ये बांधायचा होता. तर रुद्राक्षाची पूजा करून झाली. आणि नंतर हे बघा, किती छान असं खांब आहे, कोरीव खांब आहे पुरातन काळातले आणि खूप सुंदर कोरलेलं आहे मंदिराचं नक्षीकाम. आणि हा बघा नंदी. तर खूप छान असं मंदिर आहे आणि खूप मोठा आवार आहे मंदिराला. आणि हे बघा, असं गाभाऱ्यात पिंड आहे महादेवाची. खूप छान. आज गर्दी कमी होती, रोज खूप गर्दी असते इथं मंदिरामध्ये. तर इथे बाहेर आल्यानंतर इथं गार्डन आहे गंगामा म्हणून. त्या गार्डनमध्ये झोके वगैरे बांधलेले होते. तर मुलीनं खूप एन्जॉय केला. माझ्या बहिणीची मुलगी आणि माझी मुलगी दोघींनी झोके वगैरे खेळले इथे. आणि नंतर आम्ही घरी येताना हे बघा असं शूट केलं थोडं. तर खूप छान फुलं होते या झाडाला, असे वाटाणे रस्त्याने येताना पा बघितले आम्ही. तर छान फुले होते याला. तर याचा पण शूट घेतला आम्ही थोडं. प्लीज माझं चॅनल आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.